रामकृष्ण हरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत रोजच्या जीवनातील समस्या आणि त्या सोडवण्यासाठी कसा आपण माऊलींच्या जीवनातून प्रेरणा घेऊ शकतो. अडचणींवर मात करण्याची ताकद. Sant Dnyaneshwar माऊलींनी लहान वयातच आईवडिलांना गमावलं. समाजाचा तिरस्कार, बहिष्कार अशा प्रचंड संकटांचा सामना केला, तरीही ते कधीही खचले नाहीत. माऊलींच्या जीवनातील खरी शिकवण ही आहे की संकट टाळता येत नाही, पण त्यावर मात करणं आपल्या हातात आहे. आपल्याला खचून न जाता पुन्हा उभं राहण्याची ताकद मिळवावी लागेल. जीवनातील प्रत्येक संकट आपल्याला काहीतरी शिकवायला येतं. अशावेळी हार न मानता आपल्याला माऊलींकडून प्रेरणा घ्यायला हवी आणि खंबीर उभं राहायला हवं. दुसऱ्यांच्या विचारांपेक्षा स्वतःच्या मूल्यांवर विश्वास ठेवा. ज्ञानेश्वर माऊलींना समाजाने अस्पृश्य मानलं, झोळीत शेण टाकलं, हिणवलं, परंतु त्यांनी त्यांच्या अंतःकरणातील ज्ञान आणि भक्ती कधीही सोडली नाही. यावरून शिकायला मिळतं की आपल्याला इतरांच्या मतांचा प्रभाव न घेता स्वतःच्या मूल्यांवर आणि सत्यावर विश्वास ठेवणं महत्त्वाचं आहे. दुसरे काय म्हणतात त्यापेक्षा आपल्या अंतःकरणाच्या आवाजावर विश्वास ठेवा. क्षमाशीलता आणि करुणा. जगाने माऊलींना अनेक वेळा अपमानित केलं, परंतु त्यांना कधीही मनात राग किंवा कटुता ठेवली नाही. उलट त्यांनी जगाला माफ केलं आणि विश्वासाठी पसायदान मागितलं. यावरून हे शिकायला मिळतं की क्षमा आणि करुणा हाच खरा आध्यात्मिक सामर्थ्याचा मार्ग आहे. त्यांनी बदल्याची भावना न ठेवता क्षमा करणं स्वीकारलं. जीवनात कधीही वाईट गोष्टी घडतील, पण त्यावर कशा प्रकारे प्रतिक्रिया दिली जाते हे आपल्यावर अवलंबून आहे. स्वार्थी न राहता महान कार्य करा. ज्ञानेश्वरीसारखा अद्वितीय ग्रंथ त्यांनी लिहिला, परंतु स्वतःसाठी काहीही मान सन्मान मागितला नाही. फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करा. त्यांनी हा संदेश ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून नुसता सांगितला नाही, तर स्वतः जगून दाखवला. त्यांनी स्वतःची महती कधीच मांडली नाही आणि म्हणूनच जग त्यांना माऊली म्हणतं. चिंतामुक्त राहा, वर्तमानात जगण्याचा आणि आनंदी राहण्याचा धडा. माऊलींनी भूतकाळावर लक्ष केंद्रित न करता आणि भविष्याची चिंता न करता आपलं कर्म करत राहिले. त्यांनी हाच संदेश दिला, आता विश्वात्मके देवे. भविष्याची भीती आणि भूतकाळाचं ओझं टाकून वर्तमानात समाधानी राहिलं तरच खरी शांती मिळेल. सर्वांना समान नजरेने पाहण्याची वृत्ती. माऊलींनी सर्वांमध्ये परमेश्वर पाहिला. मनुष्य, प्राणी सगळ्यांमध्ये परमेश्वराचा अंश आहे. आपणही तो श्रीमंत हा गरीब या भावना दूर केल्या पाहिजेत. Sant Dnyaneshwar माऊलींनी शिकवणीमध्ये आज आपल्याला उत्तम मार्गदर्शन दिलं आहे. त्या शिकवणींचा आयुष्यात वापर करून आपण आपले जीवन उजळवू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.